एका लहान मुलीसोबत शाळेत असं काय घडलं की ज्यामुळे संपूर्ण प्रशासन जागं झालं? मुलीबरोबर घडलेला हा धक्कादायक प्रकार पाहायला स्वतः पंतप्रधान त्या शाळेत आले. मुलीसोबत शाळेत घडलेली ही घटना जी आजपर्यंत कोणत्याच मुलीसोबत घडली नव्हती, ही घटना पाहण्यासाठी पंतप्रधान 2 तासात शाळेत हजर झाले. संपूर्ण प्रशासन खडबडून जागं झालं. जे कधीच घडलं नव्हतं असं काही घडलं या मुलीसोबत. देशातील प्रत्येक आईबाबाच्या काळजाचा ठोका चुकला. एक घटना जिने आईबाबांची झोप उडवली. मुला मुलींच्या पालकांच्या मनात भीती निर्माण झाली की असं माझ्या मुला किंवा मुलीसोबत घडलं तर काय होईल. संपूर्ण देशाला खडबडून जागं करणारा प्रकार एका लहान मुलीसोबत घडला, ज्यामुळे संपूर्ण देशात रेड अलर्ट. स्वतः प्रधानमंत्री शाळेत हजर. 15 ऑगस्टच्या दिवशी एका शाळेत एका मुलीसोबत एक असा धक्कादायक प्रकार घडला की ज्यामुळे संपूर्ण देश सुन्न झाला. याआधी कधीच घडला नव्हता असा प्रकार एका मुलीसोबत घडला, ज्यामुळे संपूर्ण देशातील पालकांच्या मनात आता भीती पसरली. 15 ऑगस्टच्या दिवशी या मुलीसोबत घडलेली ही घटना नेमकं काय होती, या मुलीला नेमकं काय झालं होतं ज्यामुळे संपूर्ण प्रशासन खडबडून जागं झालं, सर्व आईबापांच्या मनात का धडकी भरली, हे जाणून घेण्यासाठी आपल्याला 8 महिने मागं जावे लागेल. एक असा दिवस होता ज्या दिवशी कोणालाच कल्पना नव्हती की या मुलीसोबत पुढील 8 महिन्यात असा भयंकर प्रकार घडणार आहे की ज्यामुळे संपूर्ण देशातील सगळं सरकार हलून जाणार आहे, संपूर्ण पालकांच्या मनात भीती बसणार आहे. एक लहान मुलगी जिचं नाव अनन्या, अनन्यासोबत घडलं असं काही जे देशाच्या इतिहासात कोणत्याच शाळेच्या मुलीबाबत घडलं नव्हतं. ही घटना जेव्हा पंतप्रधानांना समजली तेव्हा अवघ्या 2 तासात ते स्वतः शाळेत पोहोचले. प्रशासनाची झोप उडाली, संपूर्ण पालकांच्या मनात भीती पसरली. 15 ऑगस्टच्या दिवशी काय घडलं, या मुलीला बरोबर काय घडलं हे जाणून घेण्यासाठी आपल्याला 8 महिने मागे जावे लागेल. 8 महिन्यापूर्वी अनन्या नावाच्या मुलीचं आयुष्य जणू फुलपाखरासारखं होतं. घरात आई बाबा आणि ती असं तिचं छोटंसं जग. अभ्यासात प्रचंड हुशार, खेळण्यात अव्वल, स्वभावाने इतकी गोड की शिक्षकांचीही ती लाडकी होती. आई वडिलांची एकुलती एक मुलगी, त्यामुळे तिचा प्रत्येक हट्ट पुरवला जायचा. तिचे वडील रमेश एका छोट्या कारखान्यात काम करायचे आणि आई सुनीता घर सांभाळायची. घरात परिस्थिती बेताची, पण अनन्याच्या जगात आनंदाला तोटा नव्हता. तिला माहिती नव्हतं पुढील 8 महिन्यामध्ये तिच्यासोबत अशी धक्कादायक घटना घडणार होती की ज्यामुळे सगळं प्रशासन खडबडून जागा होणार होतं. स्वतः पंतप्रधान शाळेत येणार होते. अशी भयंकर घटना जी एखाद्या मुलीसोबत कधीच घडली नव्हती, येणाऱ्या काही महिन्यातच या लाडक्या लेकीबाबत काय घडणार याची त्यांना आयुष्यभर तिची आठवण रडवणार. संपूर्ण देशात हादरा बसणार. दिवसामागून दिवस जात होते, पण कोणाला समजत नव्हतं. 8 महिन्यापूर्वी अनन्या तिच्या विश्वात रमली होती. तिला राष्ट्रीय सण विशेषतः 26 जानेवारी, 15 ऑगस्टचं प्रचंड वेड होतं. शाळेत भाषण करणं, डान्समध्ये भाग घेणं, स्वच्छ गणवेश घालून झेंडाला सलामी देणं हे तिचं विश्व होतं.
जानेवारी महिना उजाडला. प्रजासत्ताक दिनी 8 महिन्यापूर्वी जेव्हा प्रजासत्ताक दिन होता, 26 जानेवारी रोजी अनन्या एका देशभक्तीपर गाण्यावर तिचा डान्स ती करणार होती. ती रोज घरी येऊन आईला नाचून दाखवायची, पण तिला काय माहीत होतं हाच प्रजासत्ताक दिन तिच्या आयुष्यात एका अदृश्य शत्रूची पेरणी करणार होता. 26 जून जानेवारीची सकाळ, 26 जानेवारीला हीच ती सकाळ होती जेव्हा 8 महिन्यानंतर म्हणजे 15 ऑगस्टला घडणाऱ्या घटनेचा एक पाया रचला जाणार होता. अनन्याला 26 जानेवारीला म्हणजे साधारणपणे 8 महिन्यापूर्वी लवकर जाग आली. तिच्या आईने सुनीताने तिला कसेबसे उठवलं. अनन्या बाळा उठ, हा झेंडावंदन आहे ना, उशीर होईल बघ. अनन्या डोळे चोळत म्हणाली, आई किती वाजले? सुनीता म्हणाली, 7 वाजले आहेत बाळा, लवकर आवर नाहीतर सर ओरडतील. अनन्या पटकन उठली, तिने ब्रश केला, आंघोळीला गेली. तिची एक सवय होती जी तिच्या आईला कधीच आवडली नाही, ती म्हणजे किती थंडी असू द्या ती गरम पाण्याने कधीच आंघोळ करत नसे. तिला थंड पाण्याची सवय होती, ती थंड पाण्याने आंघोळ करायची. आणि तिच्या या सवयीचा संबंध पुढील 8 महिन्यात 15 ऑगस्ट रोजी तिच्याबरोबर घडणाऱ्या धक्कादायक घटनेशी होता, ज्याला अजून काही महिने बाकी होते. पण त्या दिवशी या घटनेचा पहिला एपिसोड, पहिला अध्याय होणार होता. तो दिवस होता 26 जानेवारीचा. त्या घटनेचा अर्धा भाग आज घडणार होता. उरलेला अर्धा भाग 15 ऑगस्टला संपूर्ण देशाला हादरवणार होता. ती तयार झाली 26 जानेवारीला. तोच तिचे वडील रमेश रात्री कुठेतरी बाहेर झोपून दारूच्या नशेत घरी आले. त्यांना बघून सुनीताच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. तिची आई ओरडून म्हणाली, कुठे होतात रात्री? आज तरी शुद्धीत राहायचं, मुलीचा कार्यक्रम आहे शाळेत. रमेश तिला म्हणतो, तू मला नको शिकूस, माझं घर आहे, मी कधी येईल. दोघांचं भांडण सुरू झालं. दारातच ते एकमेकांना ओरडत होते. लहानग्या अनन्याचा तो अवतार पाहून ती भेदरली. तिच्या डोळ्यात पाणी आलं, ती रडू लागली. तिचं रडणं पाहून सुनीता शांत झाली. जाऊ द्या, सुनीता म्हणाली, जाऊ द्या, मुलीसमोर नको, परत असं करू नका. तिने भांडण तिथंच थांबवलं. अनन्याजवळ गेली, बाळा रडू नकोस, चल आपण शाळेत जाऊ, नाहीतर तुझा डान्स कसा होणार. पण आईला काय माहीत होतं की 26 जानेवारीची घटना तर ही होती, पण हा फक्त ट्रेलर होता. 15 ऑगस्टला तिच्यासोबत भयंकर गोष्ट घडणार होती. 8 महिन्यापूर्वी कोणाला कल्पना येईल, पुढच्या झेंडावंदनला म्हणजे 15 ऑगस्टला तिच्यासोबत भयंकर घटना घडणार होती. संपूर्ण प्रशासन जागा होणार होता. पण 26 जानेवारीच्या दिवशी तिची आई सुनीता तिला घेऊन शाळेत पोहोचली, पण तोपर्यंत उशीर झाला होता. झेंडावंदन होऊन गेलं होतं, राष्ट्रगीत संपलं होतं. अनन्याला त्या दिवशी खूप वाईट वाटलं. आई, तुमच्या भांडणामुळे मला उशीर झाला, माझं झेंडावंदन चुकलं. अगं तू लवकर उठली नाहीस म्हणून उशीर झाला, जाऊ दे, आपण पुढच्या वेळी म्हणजे 15 ऑगस्टला आपण सगळ्यात लवकर येऊ. आई म्हणाली, 15 ऑगस्टला आपण लवकर येऊ. पण तिच्या आईला माहिती नव्हतं की ती 15 ऑगस्टची तिला तिने स्वप्न दाखवले, पण त्या 15 ऑगस्टला तिच्यासोबत हा जगातला सगळ्यात भयंकर प्रकार होणार होता. आईच्या त्या शब्दाने अनन्या शांत झाली, पण त्यांना कुठं माहीत होतं की 15 ऑगस्टचा येणारा जो दिवस होता तो तिच्या आयुष्यात इतिहासात काळ्या अक्षराने लिहिला जाणार होता. तेवढ्यात मुलांवर लक्ष ठेवून फिरणाऱ्या एका शिक्षिकेची नजर अनन्यावर पडली. त्या धावतच तिच्याकडे आलेल्या. तिला म्हणाले, अनन्या कुठे होतीस तू? चल पटकन, तुझा डान्सचा नंबर पहिलाच ठेवला आहे आम्ही.
हे ऐकून अनन्या आणि तिच्या आईला धक्का बसला. उशिरा येऊ, कुठली तयारी नसताना थेट स्टेजवर जायचं. पण शिक्षिकेने आईला धीर दिला. अनन्या स्टेजवर गेली आणि तिने इतका सुंदर डान्स केला की संपूर्ण शाळेने टाळ्यांचा कडकडाट केला. मुख्याध्यापकांनी तिला 100 रुपये बक्षीस दिलं. अनन्या, या 100 रुपयाचं तू काय करणार आहेस, असा मुख्याध्यापकांनी प्रश्न विचारला. मी हे पैसे माझ्या आईला देणार आहे. आणि पुन्हा एकदा टाळ्यांचा कडकडाट झाला. इतक्या लहान वयात इतकं शहाणपण कसं? पण म्हणतात ना, जी फुलं जास्त सुंदर असतात त्यांनाच लवकर तोडलं जातं आणि अनन्याच्या बाबतीत तसंच काहीसं होणार होतं. 26 जानेवारीचा दिवस तिच्यासाठी कौतुकाचा ठरला, पण पुढचं झेंडावंदन 15 ऑगस्टला तिच्यासोबत भयानक गोष्ट घडणार होती. 26 जानेवारीचा तो दिवस संपला, पण त्या दिवसापासून अनन्याला एका विचित्र बैचेनी जाणवायला लागली. तिचं डोकं दुखायचं. तिला वाटलं उन्हात डान्स केल्यामुळे तिचं डोकं दुखत असेल. आईने तिची समजूत काढली, पण तिच्या आईला आणि तिला दोघींनाही माहीत नव्हतं की तिने आज नकळतपणे अशी कोणती सूक्ष्म गोष्ट केली होती जे तिचं डोकं एक दिवस तिच्या जीवावर उठणार होतं. दिवस जात होते, तिचा डोकेदुखीचा त्रास थोडा कमी झाला. जानेवारी गेला, फेब्रुवारी गेला, मार्च एप्रिलही सरला, पण मे महिन्यात तिचं डोकं पुन्हा एकदा भयंकर दुखायला लागलं. अनन्या म्हणाली, आई, माझं डोकं खूप दुखतंय. काही नाही झालं तुला, अभ्यास कर, सगळं ठीक होईल. वडील तर व्यसनात बुडालेले, त्यांना मुलीच्या त्रासाशी काही देणं घेणं नव्हतं. उलट ते सुनीताकडून पैसे घ्यायचे आणि दिले नाही तर तिला मारायचे. बिचारी अनन्या दिवसेंदिवस कमजोर होत चालली. तिचं वजन कमी झालं होतं, पण याचं कारण काय हे कोणाला कळत नव्हतं. पण ज्या दिवशी हे कारण समोर येणार होतं त्या दिवशी संपूर्ण देशाला हादरा बसणार होता. पंतप्रधान त्या ठिकाणी शाळेत येणार होते. अखेर तो दिवस उजाडला. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, ज्या दिवसाची अनन्या आतुरतेनं वाट पाहत होती, ज्या दिवशी ती भाषण करणार. एका मोठ्या डान्स ग्रुपमध्ये तिचा भाग घेतला होता. गेल्या 15 दिवसापासून सराव सुरू होता. 26 जानेवारीला झेंडावंदन चुकल्यामुळे यावेळी तिला काही करून लवकर पोहोचायचं होतं. त्या दिवशी सकाळी ती खूप लवकर उठली. नेहमीप्रमाणे तिने थंड पाण्याने आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर तिला थोडं फ्रेश वाटलं. गेल्या 4-5 दिवसापासून तिची डोकेदुखी प्रचंड वाढली होती, पण आजच्या उत्साहापुढे तिने त्याकडे दुर्लक्ष केलं. वडील रात्रीत घरी चालले नव्हते, त्यामुळे भांडणाचा प्रश्न नव्हता. ती पटकन तयार झाली आणि आईसोबत शाळेकडे निघाली. रस्त्यात आई लेकीच्या गप्पा सुरू झाल्या. तू भाषण करणार, कसा डान्स करणार? पण त्यांना काय माहीत होतं की पुढच्या 15 मिनिटात त्यांच्यासोबत एक विचित्र आणि भयंकर गोष्ट घडणार होती आणि ज्यामुळे देशातलं सगळं प्रशासन खडबडून जागा होणार होतं. त्या शाळेत पोहोचल्या. ध्वजारोहणाचा कार्यक्रम सुरू झाला. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. राष्ट्रगीत सुरू झालं. अनन्या ताट मानेनं झेंड्याकडे पाहत राष्ट्रगीत म्हणत होती. सगळं वातावरण देशभक्तीनं भरलेलं होतं. राष्ट्रगीत संपलं. एनसीसीच्या मुला मुलींची परेड सुरू झाली. अनन्याला परेड बघायची होती, म्हणून ती 2-3 मुलींना बाजूला सारून पुढे गेली. परेड सुरू होती. सावधान विश्रामचे आवाज घुमत होते. पण अचानक परेड पाहता पाहता अनन्याचं डोकं प्रचंड जड व्हायला लागलं. तिला असं वाटलं की जसं तिच्या डोक्यावर कोणतरी 50 किलोचं ओझं ठेवलंय. तिला याआधी असं कधीच झालं नव्हतं. तिला काही कळायच्या आत तिचा तोल गेला आणि ती धाडकन जमिनीवर कोसळली.
सुरुवातीला 2 मिनिटं कुणाचंच लक्ष गेलं नाही, पण तिच्या शेजारी उभ्या असलेल्या मुलीने तिला पाहिलं आणि किंचाळली. क्षणात सगळे शिक्षक, विद्यार्थी तिथं गोळा झाली. एका महिला शिक्षिकेने क्षणाचाही विलंब न होता स्वतःची गाडी काढली, अनन्याला गाडीत टाकलं आणि जवळच्या खाजगी दवाखान्यात नेलं. सगळ्यांना वाटलं तिला चक्कर आली असेल किंवा तिने काहीतरी खाल्लं नसेल, पण हा प्रकार खूप वेगळा होता. हा प्रकार इतका भयंकर होता की याची कुणी कल्पनाच करू शकत नव्हतं. या घटनेने संपूर्ण पालकामध्ये भीतीचं वातावरण पसरलं. आईबापांच्या झोपा उडाल्या आहेत. दवाखान्यात उपचार सुरू झाला. अनन्याचा मृत्यू झाला. होय, त्या चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. आणि जेव्हा तिच्या मृतदेहाचं पोस्टमार्टम करण्यात आलं, सगळ्याला शंका होती, नुसती चक्कर येऊन मुलगी पडली, तिचा मृत्यू कसा काय होऊ शकतो? पण या पोस्टमार्टममध्ये एक धक्कादायक सत्य समोर आलं, ज्याने वैद्यकीय क्षेत्रालाही हादरा दिला. तिच्या मृत्यूचं कारण होतं एक असा सूक्ष्मजीव की जो तिच्या मेंदूत गेला होता, जो तिच्या नाकावाटे मेंदूत जाऊन बसला होता आणि ज्या सूक्ष्मजीवाने तिचा मेंदू जवळपास अर्धा कुरतडून खाल्ला होता. देशात हे प्रकरण पहिल्यांदा समोर आलं होतं, ज्यामुळे संपूर्ण देशात एकच खळबळ उडाली. संपूर्ण देशात चर्चा सुरू झाली की नेमका असा कोणता जीवाणू आहे की जो आपल्या डोक्यापर्यंत जातो आणि आपला मेंदू कुरतडून खातो आणि ज्याच्यामुळे मृत्यू होतो. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. एका लहान मुलीच्या मेंदूत एक सूक्ष्मजीव शिरला आणि तिचा मृत्यू झाला. या घटनेने देशभरात खळबळ उडाली. प्रत्येक आईवडील ज्यांचे मुलं शाळेत जातात, पोहायला जातात, पाण्यात खेळतात, ते घाबरले. कारण की डॉक्टर म्हणाले की हा ब्रेन इटिंग अमिबा आहे, म्हणजे हा मेंदू खाणारा अमिबा नावाचा सूक्ष्मजीव आहे. तो आपल्या मुलापर्यंत कसा पोहोचतो? तर जी मुलं थंड पाण्याने आंघोळ करतात, गरम पाणी न वापरता आंघोळ करतात आणि त्याच्या नाकात जर ते पाणी गेलं तर त्या नाकात पाणी गेल्यामुळे तो नाकावाटे आपल्या मेंदूपर्यंत पोहोचतो आणि तिथे तो त्याची संख्या अति प्रचंड वाढवतो. हा एक पेशीय सूक्ष्मजीव आहे जो साध्या डोळ्यांनी दिसत नाही. तो सामान्यतः उबदार आणि गोड्या पाण्यात, जसे तलावाचं पाणी, नद्या, गरम झऱ्यांचे झरे अशा खराब आणि देखभाल झालेल्या स्विमिंग पूलमध्ये वाढतो. तो चिखलात आणि गढूळ पाण्यात सहज जगतो. तो शरीरात प्रवेश कसा करतो? तर हा अमिबा पिण्याच्या पाण्यातून पोटात गेला तर धोकादायक नसतो, पण खरा धोका तेव्हा असतो जेव्हा हा अमिबा असलेलं आपलं जे पाणी आहे ते नाकातून वेगानं आत जाते. जास्त ज्यावेळेस पोहताना, पाण्यात डुबकी मारताना किंवा अस्वच्छ पाण्याने नाक साफ करताना ज्यावेळेस हा अमिबा आपल्या नाकात जातो तर तो नाकातून थेट गंध ओळखणाऱ्या नसांमार्गे माणसाच्या मेंदूपर्यंत पोहोचतो आणि एकदा का हा अमिबा मेंदूत पोहोचला तर तो मेंदूच्या पेशींना खायला सुरुवात करतो. यामुळे मेंदूला सूज येते आणि प्रायमरी प्रकारचा एक प्रकारचा कुरतडणं तिथं सुरू होऊन जातं. एक दुर्मिळ आणि जीवघेणा आजार होतो. या आजाराला पॅम असं म्हटलं जातं, PAM. तर या आजारात वाचण्याची शक्यता नगण्य असते. 97% जास्त प्रकरणामध्ये याचा मृत्यू होतो.
सुरुवातीची लक्षणे याची ताप येतं, तीव्र डोकेदुखी, मळमळ, उलट्या. जसा जसा संसर्ग वाढतो तसं तसं मान आखडणं, गोंधळल्यासारखं होणं, भ्रम होणं, व्यक्ती कोमात जाण्या इतकी गंभीर लक्षणं दिसू लागतात. याच्यासारखी जी प्रकरणं आहेत ही केरळमध्ये घडलेली महत्त्वाची घटना आहे, जी 14 ऑगस्ट रोजी घडली होती आणि केरळमध्ये हे प्रकरण तिसरं किंवा चौथं आहे. आता तुम्ही काय काळजी घ्यायची आहे? तुमची कुठल्याही तलाव, नद्या किंवा कोणत्याही अस्वच्छ थांबलेल्या उबदार पाण्यात पोहणं टाळा. जर तुम्ही अशा पाण्यात उतरणार असाल तर पाण्यात डुबकी मारू नका. नाकात पाणी जाणार नाही याची काळजी घ्या. शक्य असल्यास नोज क्लिप्स वापरा. नाक साफ करण्यासाठी जलनेरीसारख्या क्रिया नेहमी उकळून थंड केलेलं पाणी, फिल्टर केलं किंवा डिस्टिल वॉटर वापरा. नळाचं पाणी थेट नाकात घालू नका, अन्यथा जे घडलं ती एक दुर्दैव आणि हृदयद्रावक घटना होती. ही तिची ही कहाणी एक मोठा धडा शिकून जाते. आपल्या मुलांना लहान सहान तक्रारीकडे जसं डोकंदुखीकडे कधी दुर्लक्ष करू नका. पाण्याच्या संदर्भात सुरक्षा नेहमीबद्दल नेहमी जागरूक राहा, कारण तुमची छोटी सावधानगिरी तुमच्या मुलाचा, मुलींचा जीव वाचू शकते. तर ही घडलेली घटना केरळमध्ये होती, जिचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. प्रशासन जागं झालंय. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.